स्पर्धा_परीक्षा_मार्गदर्शन व्याख्यान 29 ऑगस्ट 2024, सुधागड विद्यासंकुल कळंबोली, ज्युनियर कॉलेज विभाग, जे नीट स्पर्धा_परीक्षा_मार्गदर्शन समारंभ. जाणीव सामाजिक सेवा संस्था पनवेल आणि सुधागड एज्युकेशन सोसायटीचे ज्युनियर कॉलेज कळंबोली यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार 29 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत सुधागड विद्यासंकुलच्या प्रशस्त सभागृहात डॉक्टर महेश अभ्यंकर, मुंबई यांचे स्पर्धा_परीक्षातयारी बाबतचे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करण्यात आलेले होते. या व्याख्यान समारंभाचे अध्यक्ष सुधागड विद्या संकुलाचे प्राचार्य माननीय श्री राजेंद्र पालवे सर, अतिथी मार्गदर्शक डॉक्टर महेश अभ्यंकर, जाणीव सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजय गोरेगावकर, सुधागड विद्यासंकुलातील कार्यालयीन प्रमुख सौ बीना मॅडम, ज्येष्ठ प्राध्यापक श्री जितेंद्र पवार अशी मान्यवर मंडळी समारंभाच्या व्यासपीठावर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सदर कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून करण्यात आला. प्राध्यापक सौ चारू तबकडे आणि विद्यार्थिनींनी ईशस्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमाच्या शुभारंभाला सुरेल साज चढवला. निवेदिका प्राध्यापक सौ स्वाती पाटील यांनी समारंभाचे अध्यक्षपद माननीय प्राचार्य पालवे सरांनी भूषवावे अशी विनंती केली तर प्राध्यापक के पाटील यांनी अध्यक्ष निवडीला अनुमोदन दिले. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांचा परिचय आणि सत्कार प्राध्यापक एल. एल. कोळेकर यांनी सादर केला. मान्यवरांना सुधागड संकुलतर्फे पुष्पगुच्छ आणि जाणीव संस्थेतर्फे भेटवस्तू प्रदान करून सन्मानित करण्यात आले. समारंभाचे प्रास्ताविक भाषण करताना जाणीव सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष श्री विजय गोरेगावकर यांनी जाणीव संस्थेचे सामाजिक शैक्षणिक उपक्रमाबद्दल माहिती देताना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी जाणीवतर्फे हा उपक्रम राबवताना सुधागड संकुलाचे प्राचार्य श्री पालवे सर व जाणीवचे प्रकल्प संचालक प्राध्यापक संजय पाटील यांनी सहकार्य केल्यानेच हा उपक्रम प्रत्यक्ष साकार झाल्याचा आनंद होत आहे असे म्हटले. असेच उपक्रम पनवेल आणि परिसरातील शाळांमध्ये राबवण्याचा मानस श्री गोरेगावकर यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात व्यक्त केला. विद्यार्थी हिताचे उत्तमोत्तम उपक्रम जाणीव सामाजिक सेवा संस्था राबवते आणि त्यासाठी आपला अमूल्य वेळ देऊन डॉक्टर अभ्यंकर आमच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्त्रोत ठरतात याचा मनस्वी आनंद वाटतो असे प्राचार्य पालवे सरांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून आपल्या भावना विशद केल्यात.
आजच्या समारंभाचे अतिथी मार्गदर्शक डॉक्टर महेश अभ्यंकर यांनी आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून सीईटी, जेईई आणि नीट यांसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना आयुष्यात मेहनत, टाइम मॅनेजमेंट, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य यांचे नियोजन कसे असावे याबाबत माहिती दिली. तब्बल 2 तास अतिशय प्रभावी पद्धतीने पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे आपले अमोघ वक्तृत्व कौशल्य वापरत विद्यार्थ्यांना, पालकांना व शिक्षकांना डॉक्टर महेश अभ्यंकर यांनी मंत्रमुग्ध केले. उपस्थित विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी डॉक्टर अभ्यंकर यांच्या वैशिष्ट्यपूर्ण, अफलातून सादरीकरणाला टाळ्यांच्या कडकडाटाने भरभरून प्रतिसाद दिला. या समारंभाला सुधागड ज्युनियर कॉलेज कळंबोली येथील 12वी सायन्सचे 400 विद्यार्थी, त्यांचे पालक, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जाणीव संस्थेचे श्री महेश मुद्रस, श्री अवधूत गोंधळेकर, श्री संजय पाटील असा मोठा श्रोतृवर्ग या समारंभाला उपस्थित होता. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी सुधागड संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अविश्रांत मेहनत घेतली. या समारंभाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ स्वाती पाटील यांनी केले, तर आभार प्रकटीकरण प्राध्यापक सौ चारू तबकडे यांनी सादर करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शब्दांकन प्राध्यापक संजय पाटील. ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.